मोठ्या टेम्पोतूनच बिम वाहतूक करा, इचलकरंजी नागरिक मंचला सायझिंग असोसिएशनचं आश्वासन. इचलकरंजी शहरात रविवारी 28 रोजी लहान टेम्पोतून बिम वाहतूक करताना झालेल्या अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. याबाबत धोकादायक पद्धतीने झालेल्या वाहतुकीबद्दल सर्वत्र तीव्र प्रतिसाद उमटलेत. इचलकरंजी नागरिक मंचने अशा प्रकारची वाहतूक न करण्याबाबत टेम्पो चालकांना सक्त सूचना द्यावी व मोठ्या गाडीतूनच बीम वाहतूक करण्यात यावी, याबाबत आज सायझिंग असोसिएशनचे संचालक पांडुरंग धोंडुपडे व सेक्रेटरी दिलीप ढोकळे यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली.
असोसिएशननं इथून पुढे कोणत्याही परिस्थितीमध्ये लहान टेम्पोतून वाहतूक करण्यात येणार नाही. कालची घटना दुर्दैवी असून कोणताही व्यवसाय हा कुणाच्या जीवापेक्षा मोठा नाही. आम्ही सदर वाहतूक थांबवण्याचा 100% प्रयत्न करू आणि त्याची काटेकोर अंमलबजावणी करू, असं आश्वासन इचलकरंजी नागरिक मंचला दिलं. सदर निवेदन शहर वाहतूक शाखेचे प्रभारी प्रशांत निशानदार यांनाही देण्यात आलं. त्यांनी आम्ही दंडात्मक कारवाई सुरू केली असून याबाबत कुणाचीही गय केली जाणार नसल्याचं सांगितलं. माल वाहतूक संघटनांची बैठक बोलावली असून त्यांना याबाबत सक्त सूचना देण्यात येणार आहेत. तसेच अल्पवयीन चालक मद्यपान करून बेदरकारपणे वाहन चालवणाऱ्या टेम्पो चालकांबाबत कारवाईचं आश्वासन दिलं आहे. यावेळी इनामचे उमेश पाटील, उदयसिंह निंबाळकर, राजू कोन्नूर, शीतल मगदूम, राम आडकी, महेंद्र जाधव, विद्यासागर चराटे, राजेश बांगड, सिद्धार्थ इंगवले, अभिजित पटवा उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.